Hello friend, how are you?
Hello, ma'am. We are fine, thank you, ma'am.
Very good, thank you. आता चला, आपल्याला आता पटापट शिकायचं आहे. काय माहित आहे का?
हो.
काय हो, काय शिकत आहोत आपण? हे माझ्याजवळ जे आहे साहित्य ते पाहून तुम्हाला काय वाटते, आपण काय शिकणार आहोत? सांगा, पटपट उत्तर द्या, बोला.
साहित्य.
साहित्य शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? मॅथ. काय शिकणार आहोत?
मॅथ.
मॅथ एक आणि मॅथ इंग्लिशमध्ये आणि मराठीत काय म्हणतात त्याला?
गणित.
गणित, है ना? तर मग इंग्लिशमध्ये आपण, तुम्ही संख्या शिकले असाल, कोणत्या संख्या शिकले?
One, two, two, three, four, five, six, seven, eight, nine.
One two three four five hundred पर्यंत शिकले. सगळे शिकले.
हो.
आता त्या संख्या तुम्हाला मराठीत लिहिता येतात का? कोणाकोणाला लिहिता येते? पूर्ण शंभर पर्यंत आणि अक्षरी पण, अक्षरी पण. व्हेरी गुड. हिच्यासाठी क्लॅप करा. हा, याच्यासाठी पण क्लॅप करा. हा, तीन टाळ्या वाजवल्या आपण. हे दोघांना येते, कारण हे वरच्या वर्गातले आहे. पण आपला पहिल्या दुसऱ्या वर्गातल्या मुलांना अजून माहित नाही आहे की मराठीचे अंक कसे ओळखायचे आणि मराठीचे हे. तर तुमच्या याच्यामध्ये हा चार्ट बघा, याच्यामध्ये बघा एक कसा काढलाय,
असा.
एक आहे ना?
हो.
कोणाला एक ओळखता येतो त्यांनी ओळखा.
मला
हा, व्हेरी गुड. दोन, पंचवीस.
पंचवीस
अरे अरे अरे, दिसणार कसं मग?
पंचवीस पंचवीस.
हा, अलग आता अलग. आता एकेकाचं घेते मी, ठीक आहे. हा, आता जीविका मला सत्तावीस दाखव. हे त्याच्यावर गोल ठेव. सत्तावीस कुठे आहे? याच्यात बघ, सत्तावीस कुठे आहे? सत्तावीस, सत्तावीस म्हणजे किती होईल इंग्लिश मधले?
Twenty seven.
हे तिला सांगायचं आहे. इंग्लिश मधले किती होईल Jeevika?
Twenty seven.
Very good, clap for her. Very good. Next Atharva, हे घे. आणि आता मला सांग नव्याण्णव कुठे आहे? अरे वा, व्हेरी गुड. तुम्हाला ओळखता येते वाटते है ना? मग आता आपल्याला आणखी भाविका, हे घे. सी अडुसष्ट कुठे आहे? अडुसष्ट, अडुसष्ट.
अडुसष्ट. कोण सांगते अडुसष्ट? हात वर करा फक्त. तीनच मुलं आहेत. तू सांग अडुसष्ट. दाखव कुठे अडुसष्ट? चुकलं. कोणाला येते अजून?
मला मला
अजून कोणाला येते?
मला.
रोशनी. अडुसष्ट. लवकर लवकर.
देखिए इसे, देखिए
एवढे पूर्ण पाढे वाचत बसशील का तू?
टू.
चुकलं.
टीचर, मला माहित आहे.
अथर्व सांग.
सोपी
अडुसष्ट. No, wrong.
मला माहित आहे. मला पण माहिती आहे.
कोणाला माहित आहे?
मला.
हे घे.
सहा.
हा, क्लॅप फॉर हिम. आता तुम्हाला कठीण कठीण शब्द माहित आहे का? नाही. कठीण कठीण शब्द माहित आहे का?
नाही.
नाही. मग तेच कठीण शब्द आपल्याला ओळखायचे आहे आणि लिहायचे आहे. तर आपला हा जो बोर्ड आहे बघा, यात पूर्ण वन वन पासून तर पूर्ण हंड्रेड पर्यंतचा हा चार्ट आहे. वन टू हंड्रेड म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, चव्वेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, छासष्ट, अडुसष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकोणऐंशी, ऐंशी, एक्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर.
चौवेचाळीस कुठे आहे? त्रेचाळीस, चौवेचाळीस, सहासष्ट, झालं? आता हे आता आपल्याला हे पाढे अक्षरी कसे लिहायचे ते तुम्हाला सांगते. तुम्हाला अंकात येते सगळ्यांना? आता अक्षरी कसे लिहायचे ते आपण बघूया. Look at this chart. या चार्टकडे बघा. बघा, हा एक आहे, याला अक्षरी कसं लिहिलंय? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
एक, नऊ, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
चौदा, स्टॉप. आता फक्त आपल्याला वीस पर्यंत अक्षरी लिहायचे आहे. चला फास्ट आपली कॉपी काढा आणि तिकडे न बघता आपल्याला काय करायचं आहे, अक्षरामध्ये लिहून काढायचं आहे. फास्ट अक्षरी आणि अंकात.
वीस पर्यंत.